संपूर्ण महाराष्ट्रात देवा ग्रुप फाउंडेशनने आपल्या सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक उपक्रमांनी नावलौकिक मिळवले आहे. संपूर्ण महाराष्ट्रात देवा ग्रुप फाउंडेशनचे जाळे पसरले असून हजारोच्या संख्येने तरुण रस्त्यावर उतरून तळागाळात जाऊन देवा ग्रुप फाउंडेशनचे कार्य तळागाळात पोहोचवत आहेत, गोरगरिबांना मदत करत आहेत. देवा ग्रुप फाउंडेशनचे अध्यक्ष सुजित उर्फ पप्पाभाई ढोले व सचिव तानाजी भाऊ मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व तरुण काही ना काही निमित्त घेऊन सामाजिक, शैक्षणिक उपक्रम राबवत असतात. त्याच अनुषंगाने नुकतीच पालघर जिल्ह्याच्या अध्यक्षपदी ओमकार पाटील यांची निवड करण्यात आली आहे. तसेच तालुका अध्यक्षपदी पारस कदम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विशेष म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून देवा ग्रुप फाउंडेशन काही ना काही सामाजिक उपक्रम राबवत असते. संपूर्ण जिल्ह्यामध्ये शाखा, तालुक्यामध्ये शाखा अशा संपूर्ण कार्यकर्त्यांची टीम त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तयार केली आहे. आणि या गोष्टीला अनुसरून पालघर जिल्ह्याचे ओमकार पाटील यांनी देवा ग्रुप फाउंडेशनमध्ये प्रवेश करत त्यांची पालघर जिल्ह्याच्या अध्यक्षपदी त्यांना संधी देण्यात आली आहे. यावेळी त्या संधीचे सोने करण्याचे आश्वासन देखील यावेळी ओमकार पाटील यांनी संपूर्ण देवा ग्रुप फाउंडेशनला दिली आहे. यावेळी देवा ग्रुप फाउंडेशनचे युवा अध्यक्ष अनुज ढोले, सचिव तानाजीभाऊ मोरे, मॅक्स फोडसे समेत इतर देवा ग्रुप फाउंडेशनचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी आपले मनोगत देखील यावेळी व्यक्त केले आहे.
ओमकार भाऊकडनं अपेक्षा आहे काय आम्हाला अगोदरच त्यांचा अनुभव बघितलेला आहे आणि लढणारं एक व्यक्तिमत्व आहे. जे जे प्रश्न असतील ते 100% लढाऊ प्रश्न घेणार न त्याला आमची साथ पूर्ण युवा पिढीची आणि देवा ग्रुप कार्यकर्त्यांची साथ असणार. नक्कीच हे पालघर जिल्ह्यामध्ये जे पण मुद्दे असतील ते आम्ही त्याप्रमाणे कसं सोडवायचं ते ओमकार भाऊ नक्कीच करणार. नाही, आता आम्ही आधीच चर्चा केली, कारण पद घेऊन नुसतं पद नावापुरती नसावं, त्याचं कार्य करून दाखवलं पाहिजे. संघटित युवा पिढी यांना घडवलं पाहिजे आणि घडवण्याचं व्यक्तिमत्व ओमकार भाऊंच्या अंगामध्ये आहे. म्हणून आम्ही जिल्हा अध्यक्ष पालघर जिल्हा हा त्यांना पद आज दिलेला आहे आणि नक्कीच ते या पदाचा चांगल्या प्रकारे पूर्ण जिल्ह्यामध्ये न्याय द्यायचं काम करतील.
संघटनेचं काम मी खूप वर्षापासून बघत आहे. मग प्रत्यक्ष अनुभव कधी आला, मागची मी दहीहंडी ठेवली होती, तानाजी भाऊंजी आणि माझी प्रत्यक्ष तेव्हा ओळख झाली. त्या माध्यमातून मला फक्त एवढं माहित होतं देवा ग्रुप म्हणजे आक्रमक संघटना, पण तसं नाही. मायेचा एक हात आहे ना, तो मला तिथे बघायला मिळाला. त्याच्यामुळे काय झालं, तानाजी भाऊंना मी एक आमंत्रण दिलं आणि तानाजी भाऊ तिथे पोहोचले. पोहोचल्यानंतर आजपर्यंत तो फॉलोअप म्हणजे त्यांनी केलेलं काम हे आवडलं आणि बाकीच्या संघटनांचं ते मला माहित नाही, पण हे प्रत्यक्ष घेतलेला मी अनुभव आहे म्हणून मी या संघटनेत आज पद घेतलेलं आहे. आता वैद्यकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, त्याच्यानंतर कोणत्याही अडीअडचणीच्या काळात ग्रामीण भागात आपण काम करतो, विक्रमगड सारख्या ग्रामीण भागात काम करतो, जव्हार मोखाडा या ठिकाणी हिंडायला लागतं. देवा ग्रुपचं एकच मोटिवेशन आहे का बाबा आपल्याला कोणत्याही परिस्थितीत ग्रामीण भागातल्या अडीअडचणीतल्या लोकांना मदत करायचं आहे. त्याच्यामुळं पुढचं माझं तेच काम राहील, जसं हे करतायत त्यांचं पावलावर पाऊल ठेवत मी पुढे चालणार आहे. देवा ग्रुप संघटना जे वरून वरिष्ठ जे काम देतील ते 100% आपण त्यांचा फॉलोअप घेऊन ते काम करणार आहोत. आणि जास्तीत जास्त युवकांना जास्तीत जास्त कसं प्रकारे सहाय्य करता येईल ते आपण त्या निमित्ताने सगळ्यांना जोडणार आहोत.
मध्ये 2 वर्ष झाली मी शाखा ओपन केलेली. जितकी पण मला समाजसेवा करता येते, बाकी शिबिर लावता येतात, जितकं माझ्यात काम होतं तितकं मी देवाचं काम करतो. असे वरिष्ठांना फोन करून सांगू की असे असे विषय आहेत, जसे समोर विषय येईल तसे आम्ही त्यांना रिस्पॉन्स देऊ. जितकं आमच्या सोडवता येईल तितकं आम्ही सोडवू विषय.